चला तर मंडळी, आज करूयात. उपवासाचे तेच ते तेलकट पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. अशा वेळेस पटकन होणारे पोटभरीचं काही उपवासाचं मिळालं ना तर बेत एक नंबरच. म्हणूनच आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असा उपवासाचा मसाला डोसा करणार आहोत. डोशाबरोबर तुम्हाला मी बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणी देखील दाखवणार आहे. अगदी 10 मिनिटात हे मसाले डोसे तयार होतात. तर चला वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये 1 कप वरई, अशा प्रकारचे मेजरिंग कप नसतील ना तर घरातील कोणत्याही एका वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. 1/4 कप साबुदाणा, म्हणजे ज्या वाटीने तुम्ही वरई घेतली ना त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यावा. आता हे दोन्ही जिन्नस आपण फक्त एक वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. नेहमी नेहमी उपवासाला साबुदाणा खिचडी आणि वडा खाऊन कंटाळा आला असेल ना, येत्या महाशिवरात्रीच्या उपवासाला हे मसाले डोसे नक्की करून पहा. दोन्ही जिन्नस स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये हे जिन्नस छान बुडेपर्यंत पाणी घालून फक्त अर्धा तास आपण भिजवून घेऊयात. एका बाजूला भिजेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला झटपट अशी ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये ओलं खोबरं, मूठभर भाजून घेतलेले शेंगदाणे, तिखटानुसार हिरवी मिरची, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ. चटणी हलकीशी तुम्हाला गोडसर आवडत असेल ना तर अर्धा चमचा साखर घातली तरीही चालेल. चटणीला हलकासा आंबटपणा येण्यासाठी थोड्या लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसाऐवजी या ठिकाणी ताजे दही वापरले तरीही चालेल. गरजेनुसार पाणी घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. उपवासाच्या चटणीसाठी जे साहित्य घेतलं ते मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या चवीनुसार सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला पातळसर हवी असेल ना तर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. 1 चमचा साजूक तुपामध्ये पाव चमचा जिरे घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच चटणीवरती घालून अशा प्रकारे आपली झटपट ओल्या नारळाची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. चला तर दुसऱ्या बाजूला आपण मसाला डोस्यासाठी बटाट्याची भाजी करूया. त्यासाठी भाजून घेतलेले शेंगदाणे अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ओबडधोबड वाटून घेऊयात. शेंगदाणे अशा प्रकारे ओबडधोबड वाटून घेतल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. साबुदाणा आणि वरई भिजण्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही 2 तास देखील हे दोन्ही जिन्नस भिजवून घेतले तरी चालेल. माझ्याकडे जास्त वेळ नसल्यामुळे मी फक्त अर्धा तासच जास्तीचं पाणी घालून अशा प्रकारे साबुदाणा फुलेपर्यंत भिजवून घेतलेला आहे.
वरईपेक्षा साबुदाणा भिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. वाटण्यापुरता साबुदाणा भिजला तरी चालेल, कारण की डोसा पसरताना एखादा साबुदाणा वर दिसला तरी देखील काहीच हरकत नाही. फक्त खाताना साबुदाणा टणक असा लागू नये ह्याची फक्त काळजी घ्यावी. शक्य तितकं दोन्ही जिन्नसामधील पाणी काढून घेऊन अशा प्रकारे मी वरई आणि साबुदाणा मिक्सरच्या जारमध्ये घालून बारीक असा वाटून घेते. ज्या पाण्यामध्ये वरई आणि साबुदाणा भिजत घातला ना तेच पाणी वाटण्यासाठी देखील वापरावे. नेहमी आपण तांदळाचे डोसे करतो ना त्याप्रमाणे बारीक असे दोन्ही जिन्नस वाटून घ्यावेत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा, दोन्ही जिन्नस मी छान बारीक असे वाटून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घालून 2 ते 3 मिनिटं हे बॅटर फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये छान हवा देखील भरली जाते आणि डोसे देखील छान मऊ लुसलुशीत असे होतात. एखाद दुसरा साबुदाणा अशा प्रकारे जाड राहिला तरी देखील काहीच हरकत नाही. आता तयार झालेले हे डोसा बॅटर फक्त झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊयात. त्यामुळे बॅटर छान भिजले जाईल. तोपर्यंत आपण डोश्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहोत. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप, साजूक तूप घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. पाव चमचा जिरे घालून छान जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालूयात. हिरव्या मिरचीचा ठेचा तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. नेहमी नेहमी तेच तेच तांदळाचे डोसे खाऊन कंटाळा येतो ना, तर अशा वेळेस तुम्ही हे उपवासाचे डोसे नक्की करून पहा आणि मला खात्री आहे एकदा केले ना तर उपवास नसला तरी देखील कराल, इतके चविष्ट असे होतात. मिरची छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराची बटाटे उकडून अशा प्रकारे साल काढून त्याच्या फोडी घालून छान फोडणीमध्ये मी परतून घेते. बटाट्याची भाजी तुम्ही किती करणार आहात ना त्यानुसार बटाट्याचं प्रमाण घेऊ शकता. ह्या सर्व साहित्याचं प्रमाण खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. एखादा जिन्नस तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणीमध्ये बटाटा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि सुरुवातीला आपण जी भाजलेल्या दाण्याची भरड करून घेतली ना ती घालून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बटाट्याच्या भाजीमध्ये दाण्याची भरड अशा प्रकारे घातल्यामुळे चवीला खूप भारी अशी बटाट्याची भाजी तयार होते. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त झाकण ठेवून आपण ह्या बटाट्याच्या भाजीला एक वाफ काढून घेऊयात. एक वाफ काढून झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपली झटपट अशी उपवासाची बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. शेवटी त्यामध्ये थोडासा आपण लिंबाचा रस घालून घेऊयात, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते.
माझ्या मुलीला ही दाण्याची भरड घालून केलेली बटाट्याची भाजी खूप आवडत असल्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मी तिच्या टिफिनला नक्कीच देते. अगदी झटपट अशी ही बटाट्याची भाजी तयार होते. चला तर अशा प्रकारे आपली उपवासाची बटाट्याची भाजी आणि उपवासाची ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. चला तर लगेच आता आपण उपवास थाळीमध्ये झटपट असे ताक देखील करणार आहोत. घरच्या घरी डेअरीसारखे दही कसे घट्ट लावावे ना, त्या रेसिपीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. आणि एकदा अशा प्रकारे घरच्या घरी दही लावलं ना तर अजिबात डेअरीतून तुम्ही कधीच दही विकत आणणार नाही. ताक किती करणार आहात ना त्यानुसार भांड्यामध्ये दही घालून घ्यावे. दहीमध्ये पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि आता त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून रवीच्या साहाय्याने व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. मिक्सरपेक्षा रवीने घोळवून घेतलेलं ताक चवीला खूप भन्नाट असं लागतं. आता तुम्ही म्हणाल आम्हाला काय ताक बनवता येत नाही का, तर आज मी तुम्हाला जी उपवासाची मसाला डोसा थाळी दाखवत आहे ना त्याच्यामध्ये ताक देखील ठेवणार आहे, म्हणूनच तुम्हाला मी ताकाची देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली. तर अशा प्रकारे 15 मिनटं छान बॅटर देखील डोश्याचे भिजलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालून पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तर रात्रभर हे बॅटर फर्मेंट करून घेतलं तरीही चालेल. डोसा बॅटरची कन्सिस्टन्सी ह्यापेक्षा घट्ट आणि पातळ देखील असू नये. मध्यम आचेवरती हलकासा तवा गरम झाल्यानंतर लगेच त्यावरती अशा प्रकारे डोसे पसरून घेऊयात. आता डोश्याची जाडी तुम्हाला कितपत पातळ किंवा जाड हवी ना त्यानुसार तुम्ही डोसा पसरून घेतला तरीही चालेल. तुम्हाला पेपरसारखा पातळसर डोसा आवडत असेल ना तर ह्या डोसा बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून छान पातळसर असे पेपर डोसे देखील उपवासाचे करू शकता. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपला रात्रभर फर्मेंट न करता देखील छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. चला तर अशाच प्रकारे आपण सर्व डोसे करून घेऊयात. तर आज मी ही बनवलेली उपवासाची मसाला डोसाची थाळी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि येत्या महाशिवरात्रीला ही उपवासाची थाळी नक्की करून पहा. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. अशा भरपूर साऱ्या उपवासाच्या रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील जरूर पहा. धन्यवाद.